मंगळवारी पाकिस्तानातून आलेली रेल्वे अपहरणाची बातमी ही सगळ्यांसाठीच धक्कादायक ठरली. जागतिक राजकारणाच्या दृष्टीने ही बातमी महत्त्वाची आहे. मुळात रेल्वे अपहरणाच्या बातम्या या फारशा ऐकिवात नाहीये. विमान अपहरणाच्या बातम्या आपण अनेकदा ऐकतो. भारतात पण रेल्वे अपहरणाच्या घटना घडल्या आहेत आणि त्याचा आढावा आपण स्टोरी टेलरच्या भागात कालच घेतला. म्हणजे याआधी भारतात कधी अशा घटना घडल्या होत्या हे जाणून घ्यायचं असेल तर स्टोरी टेलर प्रभाकर या चॅनलवर कालचा भाग नक्की पहा. पण विमान अपहरणाच्या तुलनेत रेल्वे अपहरणाच्या घटना या खूप कमी आहेत. त्यामुळे ही बातमी आल्यानंतर त्यावर पटकन विश्वास बसला नव्हता. बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा करावा, आम्हाला स्वातंत्र्य दिलं जावं, ही त्यांची महत्त्वाची मागणी आहे. या मागणीसाठी रेल्वे हायजॅक करण्यात आली होती. पण एकाएकी अशा घटना घडत नाही. असंतोषाच्या उद्रेकातून हे असे प्रकार घडत असतात आणि याला अनेक वर्षांची पार्श्वभूमी असते. नेमकी ही आग बलुचिस्तानमध्ये कधीपासून धुमसतीये, त्यांच्या काय मागण्या आहेत, हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतातील बलूच लिबरेशन आर्मी BLA या नावाच्या बंडखोर संघटनेने जाफर एक्सप्रेस हायजॅक केली. यामध्ये 400हून अधिक प्रवासी होते आणि त्यांना ओलीस ठेवण्यात आलं होतं. ही ट्रेन क्वेटाहून पेशावरला चालली होती. जाफर एक्सप्रेस ही ट्रेन जेव्हा बोगद्यात होती त्यावेळी बलूच बंडखोरांनी रेल्वेचा ट्रॅक बॉम्बने उडवला. बॉम्बस्फोट झाल्याने रेल्वे थांबली आणि बलूच आर्मीने रेल्वेवर हल्ला केला. आतापर्यंत 190 जणांची सुटका झाली असून 30 बंडखोर ठार झालेत. सुटका झालेल्या काही प्रवाशांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. बंडखोरांनीच त्यांची सुटका केल्याचं त्यात म्हटलंय. ही घटना पाकिस्तानातली असली तरी सर्वसामान्य नागरिकांची मृत्यूच्या दाढेतून सुटका झाली ही चांगलीच गोष्ट आहे. पण अजूनही अनेक लोक त्यांच्या ताब्यात आहेत. पाकिस्तान सरकारने 200हून अधिक शवपेट्या बलुचिस्तानची राजधानी क्वेटा शहरात पाठवल्या आहेत. याचाच अर्थ अतिरेक्यांनी 200 प्रवाशांचा खात्मा केलाय. अजूनही अतिरेक्यांच्या ताब्यात 100 प्रवासी असून त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे आणि अजूनपर्यंत पाकिस्तानच्या सैन्याला सर्व बंदींना सोडवता आलेलं नाही. पण यात एक गोष्ट नक्की आहे, बलुचिस्तानच्या मुद्द्याकडे किंवा मागणीकडे संपूर्ण जगाचं लक्ष वेधण्यात BLAचं नेतृत्व हे यशस्वी झालंय. आता हा जो असंतोष आहे हा काही आत्ताचा नाहीये. बलुचिस्तानमध्ये बंडाची सुरुवात 1947 मध्ये झालेल्या स्वतंत्र पाकिस्तानच्या निर्मितीपासून झाली आहे. बलूच नेत्यांनी पाकिस्तानात विलीन होण्यास नकार दिला होता.
भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सध्याच्या बलुचिस्तानचा भाग असलेल्या 4 संस्थानांपैकी कलातचे संस्थानिक मीर अहमद यार खान यांनी स्वतंत्र राहण्याची घोषणा केली होती. मात्र वर्षभरातच त्यांच्यावर दबाव आणून त्यांना पाकिस्तानात सामील होण्यास भाग पाडलं. 1948 मध्ये सुद्धा या प्रांतात मोठा हिंसाचार झाला होता. बलूच लोकांना त्यांच्या घरातूनच गायब केलं गेलं. हजारो बलूच मारले गेले, हजारो कायमचे गायब झाले, बलूच महिलांवर बलात्कार झाले आणि बलुचिस्तानची नैसर्गिक साधन संपत्ती लुटली गेली. बलुचिस्तान हा पाकिस्तानातला असा भाग आहे की जिथे नैसर्गिक साधन संपत्ती ही मोठ्या प्रमाणावर आहे. तसंच या प्रांताचं क्षेत्रफळ जास्त आहे, पण तिथली लोकसंख्या कमी आहे. बलुचिस्तानात 1970च्या दशकात सुद्धा मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली होती. मात्र पाकिस्तानच्या लष्कराने हे बंड मोडून काढलं. त्यानंतर 2000 या वर्षी पुन्हा एकदा बंड झालं. तेव्हापासून बलुचिस्तानमध्ये ही आग धुमसतीये. 2000 मध्येच BLAचा सुद्धा जन्म झाला. ही संघटना दक्षिण अफगाणिस्तानातून पाकिस्तानात हल्ले घडवते. विशेषतः पाकिस्तानी सैन्य यांच्या निशाण्यावर आहे. नैसर्गिक साधन संपत्ती असून सुद्धा इथल्या जनतेला गरिबीशी सामना करावा लागतोय आणि आम्हाला ठरवून उपेक्षित ठेवलं जातं असा आरोप इथल्या नागरिकांनी केलाय. आधीच जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होऊन विकास कामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत आणि हे बघून पाकव्याप्त काश्मीरमध्ये असंतोष वाढत चाललाय. म्हणजे तिथल्या लोकांमध्ये भारतात सामील होण्याची इच्छा प्रबळ होत चालली आणि त्यात बलुचिस्तान अशांत झाल्याने भिकेला लागलेल्या पाकिस्तानची डोकेदुखी आणखीनच वाढलीय. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पाकिस्तान चीन आर्थिक कॉरिडॉरचं एक टोक पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे तर दुसरं बलुचिस्तानमध्ये आहे. BLA बंडखोर या प्रकल्पावर सुद्धा काम करणाऱ्या चीनी नागरिकांना लक्ष्य करतायत. वाढत्या असंतोषामुळे चीन सुद्धा चिंताक्रांत झालाय. पाकिस्तानला आर्थिक मदत करूनही दोन्ही भागात शांतता प्रस्थापित करण्यात पाकिस्तानला यश येत नसल्याने चीन पाकिस्तानवर सुद्धा चिडलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणात पाकिस्तान रडीचा डाव खेळतोय. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचे सल्लागार राणा सनाउल्ला यांनी भारतावर निराधार आरोप केलेत. बंडखोरांकडून ट्रेनचं अपहरण रोखण्यात आलेलं अपयश लपवण्यासाठी, ते झाकण्यासाठी त्यांनी कोणत्याही पुराव्याशिवाय बलूच बंडखोरांना भारताकडून पाठिंबा मिळत असल्याचा आरोप केलाय. आता खरं म्हणजे भारताने पाकिस्तानच्या अंतर्गत भानगडीत नाक न खुपसण्याचं धोरण स्वीकारलंय, पण भारताला याकडे फार काळ दुर्लक्ष करता येणार नाहीये. बांगलादेश निर्मितीचा इतिहास फार जुना नाहीये. 1971 मध्ये पूर्व पाकिस्तानात म्हणजे आत्ताचा बांगलादेश, तिथे सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली होती आणि तेव्हा थेट भारताला हस्तक्षेप करावा लागला होता.
रेल्वे हायजॅक हे प्रकरण आज ना उद्या संपुष्टात येईल, पण या घटनेचे राजकीय आणि जागतिक पडसाद उमटणार आहेत. आता हा अध्याय संपला तरी बलुचिस्तान शांत बसणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात भारताला त्याकडे केवळ शेजारी देश म्हणून डोळेझाक करता येणार नाही, हे सुद्धा तितकंच खरंय. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या घटनांसह, घडामोडींसह आपण परत भेटणार आहोत. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.